नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बरेचसे लोक हे समजून सपोर्ट करत नाही की आपल्या एका लाईकनी, एका फॉलोनी, एका कमेंटनी याचा गोल कंप्लीट ना हो, पण काही हरकत नाही. अशा लोकांसाठी पण धन्यवाद. तुम्ही साईटला बघू शकतात माझा पेआउट कसा दिसतोय. तुम्ही इथं व्ह्यू बघू शकतात कशा प्रकारे चांगल्या प्रकारे ग्रो होतो आहे. तुम्ही इथं अर्निंग बघू शकतात, इथं एंगेजमेंट आहे, साईटला एंगेजमेंट बघू शकतात. आणि खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकतात की इथं माझे हे जे टूल दिसत आहे हे मोनेटाईज झालेले टूल आहेत. हिच्यामध्ये पहिला पे आउट आहे. पे आउट म्हणजे तुम्हाला जे काही तुमची अर्निंग होतं हिच्यातनं, जे काही तुम्ही पैसे कमवतात ते तुमच्या थेट तुमच्या अकाउंटमध्ये येतात. त्यामुळे हे पे आउट आपल्याला भरावं लागतं. आणि दुसरं तुम्हाला इथं स्टार दिसत आहे. जर की तुम्ही लाईव्ह वगैरे करत असाल तर त्या लाईव्हमध्ये तुम्हाला ज्यांना कुणाला तुम्हाला लाईव्ह आवडलं, तुमचं बोलणं आवडलं तर ते तुम्हाला स्टार देतात. स्टार म्हणजे ती कन्वर्ट होतात झिरो पॉईंट झिरो वन डॉलरमध्ये. तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघा की इंडियन किती रुपये असतात. आणि याच्या खाली तुम्हाला सबस्क्रिप्शन दिसत असेल. सबस्क्रिप्शन म्हणजे की जे काही तुम्ही प्रायव्हेट क्लासेस वगैरे घेत असतील, मंथली चार्जेस घेणार तिच्यामध्ये की हजार, दोन हजार, तीन, शंभर, दोनशे, एवढे हजार दोन हजार नसतात, पण शंभर, दोनशे, तीनशे रुपये जसं चॅनल असते तसं चार्जेस घेतले जातात. त्यासाठी सबस्क्रिप्शन ॲड असतं. कोणी तुमचे सबस्क्रिप्शन घेतलं तर मंथली बेसिकली तुम्हाला ते पेमेंट करतील. नंतर तुम्हाला दिसत असेल कंटेंट मॉनिटायझेशन. हे जे टूल आहे खूप मेन टूल आहे. याच्यावर तुम्हाला तुमच्या रील्सवरती, व्हिडिओवरती, पोस्टवरती आणि तुम्ही काय मस टेस्ट वगैरे, मॅसेज वगैरे टाकत असतील तिच्यावरती तुम्हाला अर्निंग केली होते. याच्यावरती तुम्हाला पैसे दिले जातात, ॲड चालवले जातात, त्या ॲडमार्फत तुम्हाला काही पैसे दिले जातात. लास्टला तुम्हाला दिसत असेल पार्टनर ॲड, हे एक टूल तुम्हाला भेटतं. अजून एक टूल आहे, ते ऑनलाईन ऑनलाईन शॉपिंग टूल आहे, ते अजून माझं ऑन नाही झालेलं आहे. थोड्या दिवसात ते टूल पण ऑन होणार. तर तुम्ही हे बघू शकतात, ह्या प्रूफ आहे की खरंच फेसबुकवरनं खरंच कमाई होतं. त्याकरता तुम्ही पण सुरुवात करा. मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो की तुमचं अकाउंट कसं प्रोफेशनल मोडमध्ये कन्व्हर्ट करतात आणि तिच्यातनं पैसे कसे कमवले जातात, किंवा तुम्हाला एक फेसबुक फेसबुक पेज बनवून दाखवतो. या दोघी गोष्टी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळूनच जातील. त्याकरता व्हिडिओमध्ये बने राहा, माझ्याशी टचमध्ये राहा, सर्व काही तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार.